नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोगतज्ञ. मैत्रिणींनो, आपल्याकडे बरेचदा बरं का काय होतं की आपल्या छोटुकल्या इटुकल्या मुलांना सारखं पोटदुखीचा आजार भेडसावत असतो आणि सारखं मग अगदी काही महिनोन महिने किंवा दर आठवड्याला आई पोट दुखतंय किंवा बाबा पोट दुखतंय असं हे मूल आपल्याला सांगत राहतं. मग अशा वेळेस कधी आपण डॉक्टरकडे जायचं, काय आपण त्याच्याकरता उपचार करायचे, करायचे का नाही करायचे, हे थोडक्यात आज या व्हिडिओमध्ये बघूया बरं का. तर पहिले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोट दुखत असताना ते कुठल्या भागात दुखतंय हे पहिल्यांदा समजून घ्या. एक म्हणजे जे बेंबीपाशी नेहमी नेहमी दुखणारं सततचं पोटदुखी असेल, म्हणजे थोड्या वेळ पोट दुखल्यासारखं होतंय, 5 मिनिटांनी ते मूल आपसुकच खेळायला सुरुवात करते, अशा पोटदुखीकडे फारसं लक्ष दिलं नाही तरी चालतं. परंतु ह्या उजव्या कोपऱ्यात किंवा असं उजवीकडे खाली, म्हणजे बेंबीच्या खाली उजवीकडे, त्याला आम्ही अपेंडिक्सचा एरिया म्हणतो, तिथे जोरदार पोटदुखी किंवा अगदी डावीकडे खूप जोरात पोट दुखत असेल तर अशा वेळेस ते लक्षण गांभीर्याने घेणं किंवा त्याची दखल घेणं गरजेचं आहे. तर अशा वेळेस त्वरित वैद्यकीय सल्ला घ्या. म्हणजे अजून एक प्रकारची पोटदुखी म्हणजे जे आम्ही ना मुतखड्याच्या वेळेस म्हणतो ते, की पाठीच्या बाजून असं करून पुढच्या बाजूला येणारी जी पोटदुखी असेल ती कधी कधी मुतखड्याकडे दर्शवते. आणि लहान लेकरांना देखील मुतखडा होऊ शकतो का, तर अर्थातच किडनी स्टोन्स येऊ शकतात, मुतखडा होऊ शकतो. त्यामुळे अशा पोटदुखीकडे जरा गांभीर्याने बघितलं गेलं पाहिजे. मग दुसरा मुद्दा, त्या पोटदुखीनं जर मूल रडत उठतंय झोपेतनं तर त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष द्या. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पोटदुखीबरोबर जर खूप उलट्या जुलाब होत असतील किंवा शीवाटे रक्त पडत असेल तर मात्र या पोटदुखीकडे लागलीच लक्ष देणं गरजेचं आहे. चौथं म्हणजे ते पोट दुखत असताना इतकी त्याची तीव्रता असते की दरदरून घाम फुटतोय तर त्या पोटदुखीकडे अर्थातच लक्ष जास्त दिलं गेलं पाहिजे. आणि पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर खूप थोडं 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 का होईना आपण पोट दुखतोय पण त्याच्या अनुषंगाने मुलांचं खाणं कमी झालंय, त्याचं वजन कमी झालंय, आपण 2-3 महिन्यात पाहिलं की वजन वाढलंच गेलेलं नाही, अशा मात्र पोटदुखीकडे आपण जास्त गांभीर्याने बघितलं गेलं पाहिजे. तर अशीही झाली पोटदुखीचे प्रकार की जिथे आपण लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. मग थोडक्यात बघूया होतं तरी का. पहिले सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अर्थातच इन्फेक्शन्समुळे होतं. कधी कधी उलट्या जुलाब झालेले असतात, गॅस्ट्रोचा प्रादुर्भाव झालेला असतो, ताप असतो, व्हायरल इन्फेक्शन असतं आणि अर्थातच तेव्हा पोट दुखतं. पण ते तो तात्कालीन प्रकार असतो, जसं जरा आजार बरा झाला की पोटदुखी आपसुकच कमी होते.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कधीकधी लहान मुलांना जंत होतात आणि जंतामुळे ते पोट दुखत असतं, तर त्यासाठी आपल्याला आपल्या डॉक्टरचा सल्ला घेणं आवश्यक आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे कॉन्स्टिपेशन. मुलांना जेव्हा शी कडक होते, खडा संडास होतो किंवा त्यांचं खूप अति दुधाचं सेवन होतं किंवा मैद्याचे प्रकार जास्त खाल्ले जातात, बिस्किटं खातायत, पाव खातायत, खारी खातायत, टोस्ट खातायत, अशा वेळेस मात्र पोटदुखी सारखी होते. त्यावर एक व्हिडिओ मी केलेलाच आहे आणि पाणी मुलं कमी पितात त्यावर, तो मी डिस्क्रिप्शनमध्ये आवर्जून शेअर करीन, तो आपण नक्की पहा. आणि पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बैठ्या प्रकार. मुलं हल्ली खेळायला जात नाहीत, खेळायला गेली नाहीत तर साहजिकच मोटिलिटी मिळत नाही इंटेस्टाईनला आणि त्यांची पोटं दुखतात. मग अशा वेळेस मात्र मुलं सांगतात की पोट दुखतंय आणि अशा वेळेस आपल्याला त्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीकडे, त्यांच्या पाणी पिण्याकडे हे जास्त लक्ष द्यायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही मुलांना गहू खाल्ल्याने, म्हणजे याला मी ग्लुटेन म्हणतो, त्यानंतर देखील पोटदुखी होते. अशा वेळेस सारखी सारखी पोटदुखी होत असतानाच त्या अनुषंगाने कधीकधी अंगावर पुरळ आलेलं असतं किंवा खूप उलट्या होत झालेल्या असतं, मुलांचं वजन कमी झालेलं असतं. अशा वेळेस मात्र आपण वैद्यकीय सल्ला नक्की घ्यायला पाहिजे, कारण त्याची कारणं अनेक गंभीर असू शकतात. आणि बरेचदा काय होतं की मुली वयात आल्यावर, पाळी सुरू झाल्यावर अर्थातच पाळीच्या त्या 4-5 दिवसात पोटदुखी होऊ शकते किंवा कधीकधी काही मुलींना पाळी यायच्या आधी देखील पोट दुखत असतं. तर ते एक नैसर्गिक कारण आहे, त्याच्यासाठी तात्कालीन थोडासा असा उपचार केला, त्यांनी ॲक्टिव्हिटी जास्त छान केली, थोडंसं जेव्हा पोट दुखत असेल तेव्हा ओटी पोटावर झोपलं, शेकून घेतलं की त्यांना अर्थातच बरं वाटतं. तर अशी ही पोटदुखीची कारणं आपण बघितली. केव्हा डॉक्टरांकडे जायचं ते अर्थातच स्क्रीनवर तुम्ही बघा. आणि पोटदुखी जर सतत थोडी थोडी होत असेल पण बाकी डॉक्टरांनी सांगितलं की तसं फारसं काही कारण नाही, मूल छान वाढत असेल तर त्याच्याकडे फारसं लक्ष नाही दिलं तरी चालू शकतं. असेच जर तुम्हाला काही प्रश्न पडले असतील, तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल तर मला अवश्य कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.